राम राम मंडळी, सकाळी सकाळी व्हिडिओ एडिटिंगला बसलोच होतो, तेवढ्यात हा डॉन आला. या डॉननं मला बघून पहिल्यांदा विचारलं, काय करतोय रे दादा? म्हणलं व्हिडिओ एडिटिंग करतोय. तो म्हणतो, हा तुझ्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही, तुला व्हिडिओ एडिटिंग जमतच नाही, वय बाजूला, मी करतो व्हिडिओ एडिटिंग आज. म्हणलं आज आपल्या डॉनची व्हिडिओ एडिटिंग बघून काय आता मिलियन मध्ये व्ह्यूज जाते का काय? मग आपल्या डॉनला व्हिडिओ एडिटिंग करून दिले आणि आपण पोहोचलो वावरामध्ये. पप्पांना म्हणलं मी फवारा मारतो, पप्पांनी ऐकून ना ऐकल्यासारखं केलं. याच्याहून समजत मला किती भारी ट्रॅक्टर चालवता येतं. बरं ते जाऊ द्या, ट्रॅक्टरच्या मागे जे अटॅचमेंट लावेले त्याला आपण ब्लोअर म्हणतो. ब्लोअर मध्ये आपण औषध आणि पाणी टाकून फवारा मारतो. चांगल्या कामाची सुरुवात आपण नारळ फोडून करतो आणि आपण इथं नारळाला फवारा मारून करतोय. त्याच्यानंतर डाळिंबाच्या झाडांवर औषध मारतोय. हे सोपं काम नाही बाबा, इतकं डाळिंबाच्या फांद्यान काट्या टोचात्या आणि औषधानं तर आंघोळच होती. सगळा फवारा झाल्यानंतर आलो घरी, म्हटलं डॉनची एडिटिंग झाली का बघावा. घरी येऊन बघतो तर डॉन तर शेंगा खायला बसलेला आहे. मग त्याची मम्मी म्हणली याचा फळं खायचा टाइम झालाय. म्हटलं हाय आपल्या का फळं. मग आलो पपई घेऊन. केळीच्या फाण्या पण घरात पिकायला ठेवल्या होत्या, त्या पण पिकल्या होत्या, मग त्याच्यातले पण केळं दिले त्याला खायला. डॉनने काय आपलं ट्रॅक्टर चालताना बघितलं होतं वाटतं, आता बसलाय, आता काय उतरतच नाही. आणि हा बघा आपला मान्या, याने आधीच एवढं खाऊन घेतलेलं आहे की याला दूध प्यायला जागाच नाही राहिली याच्या पोटामध्ये. बरं बस झाला आता व्हिडिओ बघून, आता करा आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब.